नमस्कार, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण इथं bhagriche dhirde बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी शेंगदाणे भाजून घेतलेला आहे, मिरच्या आणि इथं भगर आणि साबुदाणा मी भिजून घेतलेला आहे. तर चला आता आपण रेसिपी करूया. आता ही भगर आणि साबुदाणा आपण मिक्सरमध्ये बारीक दळून घेऊया. तर अशा प्रकारे आपण मिक्सरमध्ये बारीक दळून घेतलेला आहे. आता आपण शेंगदाणे आणि मिरच्याही मिक्सरमध्ये बारीक दळून अशा प्रकारे आपलं वाटण दळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण इथे तव्यावर शेंगदाणा तेल टाकूया. आता आपण हे मिश्रण तव्यावर पसरून देऊया. छान छान असं आपण ते पातळ असं पसरून देऊ. दोन मिनिटासाठी आपण ते वाफळून घेऊया. छान असं आपलं धिरडं वाफळलेलं वाफळलेलं आहे. आता आपण ते पलटी करूया. शेंगदाणा तेल टाकू. तर इथं धिरडं पूर्णपणे तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे आपण अजून बनवून घेऊया. अशा प्रकारे आपले उपवासाचे bhagriche dhirde तयार झालेले आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, घरगुती मेजवानी या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.